तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या पवनला झोपलं होतं बैलगाडीला. आपल्याला काय कारणामुळे छकडा नव्हता आज आपल्याकडं, पण आपण लवकरच छकडा घेणार आहे. तर आपला पवन कसा चालला बैलगाडीवर हे कमेंटमध्ये सांगा. आणि झोपताना आपला व्हिडिओ काढता आला नाही, कारण आमच्या वडिलांना व्हिडिओ काढता येत नाही, त्यामुळं कसा व्हिडिओ आला आहे ते सांगा आणि पवन कसा चालला बैलावर तेही सांगा. तर चला मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघा आपला.
शौर्य.
आवाज व्हिडिओ चालू करा तुम्ही, युट्यूबला टाकायचंय.
होय
गाजा सरळ चल.
गाजा होय.
बाप्पा तिथं जरा.
आमच्या एकाचं तर एवढ्यालाच गोर आहे ती. ते ते गाडी ओढी भरतीची.
होय.
हा एवढ्याला ते पहिल्या दिवशी केलं अंगात आणलं, दुसऱ्यांदा नाही काय. तर
ले पाहुण्या चल. गेल का आता जोटा खाली? तुला आता युट्यूबला चॅनेल आहे माझा, युट्यूब चॅनेल. नाही होय, असं नेऊ की फिरून. त्याला नाही काय वाटणार,
होय
तिकडं वाढायचा.
जा.
अहो खोंडले शान आहे.
होय
पवन, पवन इकडे इकडे, पवन माझ्याकडे ये, चल. तुम्ही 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 दोरी सोड. चल पवन सरळ. आयला माझ्याकडे येतोय गज्जा.
हो.
गज्जा इकडं
गाजा खातोय पाला.
पाहुनिया.
पाहुण्या काप की
आडवा
माग वाडा की दारा तुम्ही वाजल्या ती पळतलय.
वाडा बघतोय ते.
हा. हो
तिकडे
पाहुणे.
राजा बाई.
हो हो
<laughs>
पाहुण्या
लय ओढतंय ते,
वडतय
अंगा ओढतंय,
त्याला काय
बैलाला पण वडतय बाई.
त्याच्या अंगा ओढतंय, याला नाही रेटत ती. जा
चल पवन चल या.
या बघा.
आवा पा तुम्ही दूर दूर मोर की बाय जरा तुम्ही दूर अख्खी वाढताय. हो पाहुण्या पाहुण्या हो.
पुढे पुढे बाय.
अहो दूरी नका ती वडू.
अरे मग कसं काय मध्ये
थांब दमान चल पाहुणे दमन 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 दमन. अक्का वाढलाय अक्का वडतोय.
गाडी जोडते.
अरे ऐका ना पाहुण्या वडू नको. डोळं बघा त्याला लाल झालं.
कोण का रे ओढतो तू? सरळ चल की.
एक करायला आहे.
थांब पवन थांब.
पवन
तिकडे हो की तो इकडे काय येतोय?
मित्रांनो पवन बघा कसा करतोय आपला
हो
पड्याला गजा आणि पवन गाडा मालक.
चला जी,
चला चले पाहुण्या उसळू नकोस उसळू नको सार.
तिकडे इकडेच पळतोय.
चालू दे चालू दे चालू दे.
चालू त्याला सर तुम्ही करू नका. अरे पाहुण्या घरी जायचंय की हो की.
हो हो
अरे पळतेस कुठे?
दम काढ की.
लई सबस्क्रायबर म्हणतात नुसते आगे.
पाया पाय दिले नीट बघ.
पाय चिमटेल बरं काय, नाही का पाय चिमटे.
गपके
पाया पाहिजे थांब.
पळू नकोस.
थांब.
अरे पळू नकोस.
थांब के.
थांबा तुम्ही, दुरी सोडा, दुरी सोडा, दुरी सोडा.
हा मग तू धर घ्या.
हो सोडा.
बस पाया बस पाच दिल काय.
पाहुणे बाळा नीट चल. शर्यतीला चालेल का?
हा, दुसऱ्याला मोडवीन ये.
हा
दुसऱ्याला मोडवीन.
मोडल
नाही गाडा.
गाडा मोडल होय.
गाडा.
आता शिवाय जरा नेऊ खाली. पाहुण्या वडू नको.
गाजर.
चल
गाजा.
चले चल. त्याला वाटलं घरी आता तिथं खाली आणतो. हो हो
जा.
बाहेर कुठं चाललाय पाहुण्या? आतमध्ये चल चल. गाजाबर
गाजर.
गाजा चल.
जा. होय. गाजा.
लाखा गाजाला वडतंय ला काही बाहेर.
मग जा.
ताकद नाही ना याला.
हो.
चले पाहुण्या
चला ना झालं.
घर आलं इथं.
इकडे नाही चालवलं कधी.
इकडं पण चालवलंय. चालतं ते तसं.
चल.
चल गाजा चल
जा.
चल चल. पाहुण्या लाड नाही
ठर जा.
आपल्याला बाणायचंय. छकडा नाही एक तर आपल्याला. चल माझ्या माग चल, चल माझ्या माग.
आता चालतोय शांत.
तसा चालतो.
या.
घरापाशी आला लय शांत असतो, बाहेर गेला लय येड्यागत करतो. त्याला कॅनेल कळत नाही काय. आता वाढायला लागणार आहेत मोर.
आता ओढतोय पुढं.
ते आता लय वाढतं ती.
सरळ चाललंय आता. ओ.
हा, यायचं का असं फिरून आणायचं का?
कुठनं?
हे काय येत ना असं?
हा, या वस्तीवर शेडनं वर चला चा.
हा.
राजा माझ्याशी जोडीदार कुठे गेला?
चला आता वरण काय चालूच ठेव वरण.
हा
पवन
चा चा गाजा वय.
आपला गाठ्याने
हम्म.
चल चल पाहुणे.
चा. पुढं.
पाहुण्याला
पुढं चला, तुम्ही पुढं चला. त्याच्या गळ्यातलं गुतलंय बघा शिवळात.
काय?
खाली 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 चा.
हा, म्हणून म्हणतो असं करू. चल पाहुणे.
पुढं. अरे गाजा वय.
एक नंबर काम झालं. पाहुण्या आता
हो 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 हो.
कसं चालतंय पवन मित्रांनो, पवन आणि गाठ्या.
चा.
पाहुणे इकडं कुठं?
पुढं गाजा.
गाठ्या इकडं इकडं.
चा. पुढं. आम्ही फाडात गेलतो ना इकडून इकडं.
हा
फाडाची वाट इसरत नाही ते. पुढं. गाजा.
पाहुण्या चल. रोज माहिती काय रे ना.
पुढं.
येत आहे का धरायला?
नाही येत. हो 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 हो.
तिकडून असं वरण नेऊ की.
हम्म.
तिकडून असं वरण नेऊ.
चा.
त्याला पण हाण एक, त्याला पण कळलं पाहिजे की काय आहे ती.
सर्ग्या.
कसं नेट लावतोय पवन.
अर्धे. राजा. अर्धे.
पाहुण्या पडेल पडेल.
अर्धे.
पाहुण्या चल
अर्धे.
जाऊन दे इकडून आता. चल वर चल सर.
अय.
आपला पवन बाग आता चाललाय. तरी आपण 1 किलोमीटर चालू असेल का रे?
हा.
एक अर्धा किलोमीटर चालू असेल.
हा.
पाहुण्या रस्त्यानी पडेल पडेल.
ओय गाजल्या. दगडावून ओढी गाडी.
पडेल चल, वाचती या गाडी.
हा. कानाची.
बस.
बाकी.
एक नंबर काम झालं आपलं. ओकेच. हा पवन.
बालाला पाणी पाहिजे आता पुढे.
आपल्याला छकडं नव्हतं तर आपल्या पाहुण्याला बैलगाडीवर झोपलं होतं. आता बघा आपला पवन, त्याला लय आवडतं बैलगाडीवर झोपायला, पण आपली परिस्थिती अशी, त्यामुळे त्याला छकडं घेणारच आहे लवकर. पाहुण्या लय भारी आहे पोर, लय हुशार, बैलगाड्यावर चांगलं चाललं. पाहुण्या इकडे बघ, हेक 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 इकडं हेक. कसं आहे मित्रांनो, आपलं बाय जरा पवनचं चाललंय छकड्याचं. छकडा घ्यायचा घ्यायचा आहे म्हणजे घ्यायचा आहे आता. तर चला मित्रांनो, बाय बाय.